नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Annapurna's Kitchenमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ हा खास मटकीला मोड कसे आणायचे त्याच्यासाठी आहे. तर मोट मटकीला मोड कसे आणायचे ते पाहूयात. चला तर आपण मटकीला मोड आणण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर एक भांडं ठेवायचं. भांड्यामध्ये चांगलं असं निम्म्याच्यावरी पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. पाहू शकतात मी पाणी हे गरम करायला ठेवून दिलेलं आहे. पाणी हे चांगलं गरम करून घ्यायचं, चांगलं म्हणजे बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं. बघू शकतात मी पाणी गरम करून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण मटकी टाकून घ्यायची. मटकी नाही धुली तरी चालते, कारण भिजल्यानंतर आपल्या दोन तीन पाण्यानं मटकी धुवून घ्यायची आहे. बघू शकतात मी मटकी टाकून घेतलेली आहे. आता त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला चांगलं झाकून ठेवायचं, रात्रभरासाठी असंच भिजवायला ठेवून द्यायचं. चांगली मटकी चांगली भिजल्याशिवाय मटकीला मोड येत नाहीत, म्हणून याला रात्रभर भिजवायला ठेवून द्यायचं. आता ही रात्रभर मी भिजवलेली मटकी तुम्ही पाहू शकता चांगली अशी भिजलेली आहे. आता याला आपण दोन तीन पाण्यानं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं. मी दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. आता हे स्वच्छ झालेले आहे. आता याला आपण एका चांगल्या स्वच्छ सुती कपड्यावर दहा मिनिटासाठी वाळवायला ठेवायचे. कारण हे वाळवायला ठेवायचं कारण आहे आहे की की याच्यातलं सगळं पाणी हे कपड्या झिरपून घेतं, त्याच्यामुळे आपली मटकी ही चिकट होत नाही. चिकट व्हायचं कारण असते की आपण तशीच मटकी बांधून ठेवतात म्हणून ते मटकी चिकट होते. चिटक चिकट न होण्यासाठी हे असं दहा मिनिटासाठी फॅनच्या हवेखाली असंच ठेवून द्यायचं. फक्त दहा मिनिटासाठीच ठेवून द्यायचं, जास्ती पण ठेवायचं नाही आणि कमी बी ठेवायचं नाही. तर आपले दहा मिनिट हे झालेले आहेत. मटकी चांगली सुकलेली आहे, याच्यातलं पाणी सगळं सुकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यातलं सगळं पाणी हे सुकून घेतलेलं आहे. आता या मटकीला आपण बांधून किंवा एका अशा प्रकारच्या चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. मी कशी ठेवून द्या अशी ठेवायची सगळी मटकी याच्यामध्ये घ्यायची आणि तुम्ही बांधूनही ठेवू शकतात. बांधून खूप जणी बांधून हे ठेवतात, पण मी बांधून ठेवत नाही. मी अशा प्रकारेच मटकीला मोड आणते. तर सगळ्यात आधी मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये असा स्वच्छ सुती कपडा घ्यायचा. मी रुमाल घेतलेला आहे स्वच्छ, ते घडी करून आतमध्ये टाकायचा आणि त्याच्यावर हे अशी अशा प्रकारे चाळणी ठेवून द्यायची. मी अशा प्रकारे चाळणी ठेवून दिलेली आहे. हे चांगलं पसरून घ्यायचे मटकी सगळीकडे असं समान प्रमाणे पसरून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात मी अशा प्रकारे ठेवून घेतलेले आहे. खाली मोठं भांडं, त्याच्यामध्ये स्वच्छ रुमाल आणि त्याच्यावर अशी चाळणी मटकी चाळणी ठेवून द्यायची. आता ह्याच्यावर चांगला स्वच्छ कपडा आहे झाकून घ्यायचा.
त्यांना काय होते की आपल्या मटकीला मोड यायला मदत होते. आणि असं त्याला हवा हवा लागू द्यायची नाही मटकीला. मटकीला हवा लागली का मटकीला मोड येत नाहीत चांगले. म्हणून हे असं चांगला स्वच्छ कपडा वरी झाकून पॅक करून ठेवून द्यायचं. आता हे असंच दोन दिवसासाठी ठेवून द्यायचं. दोन दिवसात दोन दिवसासाठी असंच ठेवून द्यायचं. दोन दिवसानंतर ना बघायचं की मटकीला मोड येते. असंच हे ठेवून द्यायचं, नॉर्मल टेम्परेचरवरच ठेवून द्यायचं हे दोन दिवसासाठी. याला हात लावायचा नाही, काहीच करायचं नाही, बघायचंही नाही जाऊन दोन दिवस. याला असंच ठेवून द्यायचं, याला काहीच करायचं नाही. हे अशा प्रकारे ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकतात मी असंच ठेवून दिलेलं आहे. आता हे दोन दिवस झालेला आहे. आता आपण बघू शकता बघू की मटकीला मोड आलेले आहेत का. तर बघू शक बघा मित्रांनो की माझ्या मटकीला किती छान मोड आलेला आहेत. याला दोन दिवस असंच ठेवायचं. म मटकी अशा प्रकारे चिकटही झालेली नाही आणि छान मोड आलेले आहे. तुम्ही बघू शकता की मटकीला किती छान मोड आलेले आहेत. तुम्हीही एकदा माझे माझी टेक्निक ट्राय करून बघा. तुमची ह्या मटकी अशा प्रकारे मोकळी आणि मोड आलेले आहेत. मटकीमध्ये खूप मिनरल्स आणि विटॅमिन्स असतात. मटकी ही शरीरासाठी खूप छान असते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye bye.